हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोप्या पद्धतीने कांद्याची पात पाहणार आहोत. टिफिनसाठी नक्कीच तुम्ही करू शकता, खूप झटपट होते. आता ही भाजी रात्री चिरून ठेवायची, म्हणजे सकाळच्या वेळी जास्त घाई होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता ही रात्रीच मी चिरून ठेवलेली आहे. आता सकाळी चला ह्या भाजीला पटकन फोडणी देऊन घेऊया. खूप सोप्या पद्धतीने होते, त्यामुळे नक्कीच ट्राय करू शकता. आवर्जून भरपूर लसूण घालायचा. लसूण ठेचून घेतलाय मी, तो तेलावरती आता छान फ्राय करून घेऊया. आधी छान असा तेलामध्ये लसूण भाजून घेतला ना की मग तेलामध्ये त्याचा आरोमा उतरतो आणि मग भाजी खायला खूप जास्त छान लागते. तुम्ही हवं तर हा लसूण तुम्ही वाटून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे, लसूण आणि मिरची, किंवा मग असा छान ठेचून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता बघा लसूण आपला छान फ्राय होतोय, तोपर्यंत पटकन एक व्हिडिओला लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की तुमचे एक एक लाईक, एक एक कमेंट, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आता मिरच्या घातलेल्या आहेत मी 4 ते 5, मधनं कट करून घेतल्या आहेत, म्हणजे मग निवडायला सोप्या जातात, कारण की ह्या भाजीमध्ये मिरच्या तसं निवडणं थोडं अवघडच होतं. इथे हरभऱ्याची म्हणजेच चण्याची डाळ 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवली होती आणि आता ती घालून घेऊया आपण. डाळ तेलामध्येच घालायची आधीच, म्हणजे मग ती थोडी शिजली जाते, कारण की भाजी त्या मानाने लवकर शिजते आणि डाळ शिजायला तसा वेळ लागतो. त्यामुळे आपण ही झाकण ठेवून छान आधी अर्धी थोडी शिजवून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं मी झाकण ठेवून डाळ आधी शिजवून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी डाळ भाजीमध्ये खूप छान लागते खरंच. आवर्जून डाळ घाला. जर तुम्हाला हरभऱ्याची नसेल घालायची तर मुगाची घातली तरी चालेल. जर डाळ भिजत घालायला विसरलात तर मुगाची डाळ नक्कीच तुम्ही घालू शकता. आता 2 ते 3 मिनटं डाळ छान वाफळून घेतल्यानंतरनं यामध्ये आपल्याला भाजी घालायची आहे जी चिरून घेतली होती. मी चिरताना कांदेसुद्धा घेतलेले आहेत, त्यामध्ये बारीक करून कांदा घातलेला आहे. आता ही व्यवस्थित बघा मिक्स करून घेतली आहे. चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालताना थोडं बेतात घाला, कारण की भाजी शिजून कमी होते. आत्ता जेवढी दिसते तेवढी दिसत नाही, नंतरनं म्हणजे तेवढी ती राहत नाही, त्यामुळे मग मीठ थोडं बेतात घाला. आता हे मीठ आणि डाळ छान भाजीमध्ये एकजीव करून घेऊया आपण आणि पुन्हा झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. आता डाळ आधीच आपण 50% शिजवून घेतली, त्यामुळे फारसा वेळ लागणार नाही. 1 ते 1.5 मिनिटांनंतरनं झाकण काढून पाहिले आणि फक्त भाजी एकदा हलवून घेतली आहे. मध्ये मध्ये भाजी हलवून घ्यायची म्हणजे ती खाली लागणार नाही. आणि डाळसुद्धा चेक करूया आपण शिजली आहे का.
खूप गरम असतं तर हाताला भाजतं, त्यामुळे मग डाळ सारखी खाली पडते. आणि तुम्ही पाहू शकता डाळ मला नॉर्मल अशी वाटते की थोडीशी कच्ची आहे डाळ, त्यामुळे मग मी पुन्हा झाकण ठेवणार आहे आणि 1 ते 1.5 मिनटं पुन्हा एक वाफ काढून घेणार आहे. तुम्ही एवढे छान छान कमेंट करता आणि आता काय होतं हल्ली हल्ली ना कमेंट खूप जास्त येतात, त्यामुळे मग प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायला पॉसिबल होत नाही, तर तेवढं थोडं सांभाळून घ्या मला. आणि ज्यांना पॉसिबल होईल त्यांच्या कमेंटला नक्कीच मी रिप्लाय करते आहे. तर अशाच छान छान कमेंट करत जा, कारण की खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस तुम्ही एवढे छान छान कमेंट करत असता. तुम्ही पाहू शकता आपली डाळसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे, अगदी परफेक्ट शिजली गेली आहे ती. आपली भाजी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.